नमस्कार, Basic Maths with Pranali तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण शिकणार आहोत रोमन अंक. रोमन अंक म्हणजे काय, तर संख्या लिहिण्याची, अंक लिहिण्याची वेगळी पद्धत. जसं आपण मराठीतून लिहितो एक, दोन, तीन, चार, किंवा इंग्रजीत आपण एक, दोन, तीन असं लिहितो, त्याच पद्धतीने आपण रोमन पद्धतीमध्ये अंक वेगळ्या पद्धतीने लिहितो. रोमन अंक शिकण्याआधी आपण हे बघूया की रोमन अंक कुठे वापरले जातात. तर जुन्या काळात रोमन अंक बऱ्याच ठिकाणी वापरले जायचे, विशेषतः युरोपमध्ये. तुम्ही काही घड्याळ बघितली असतील की ज्यांचे आकडे रोमन अंकांमध्ये लिहिलेले असतात. मुंबईतील सी एस टी किंवा राजाबाई टॉवर सारखी काही जुनी घड्याळं आहेत, आजही चालू आहेत ती, त्याचेही तुम्ही अंक बघाल तर रोमन अंकांमध्ये असतात. काही पुस्तकं, सिरीज किंवा सिनेमा असतात की ज्यांचे खूप सारे पार्ट्स आलेले असतात, पार्ट वन, पार्ट टू, जसं स्पायडरमॅनचा आला आहे, इनसाइड आउटचा पार्ट वन, पार्ट टू, तर त्यांच्या पोस्टरवर देखील तुम्ही बघाल कधी कधी रोमन अंकांमध्ये लिहिलेलं असतं. काही ऐतिहासिक वास्तूंमध्ये माहिती लिहिताना देखील रोमन अंकांचा वापर होतो. उदाहरणार्थ मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया. तर ह्याच्या वरच्या भागाला ती वास्तू का व कधी उभारली गेली त्याची थोडीशी माहिती दिली आहे. सेकंड डिसेंबर एकोणीसशे अकरा हा आकडा लिहिलेला आहे आणि एकोणीसशे अकरा कसा लिहिला आहे, रोमन अंकांमध्ये लिहिला आहे. आपण व्हिडिओच्या शेवटी हा आकडा कसा आला हे पाहू. त्याच्या वरच्या लाईन वरच्या लाईनला बघा, किंग जॉर्ज the fifth म्हणजे पाचवा किंग जॉर्ज त्यावेळेला भारत भेटीवरती आला होता, तर त्याची माहिती दिली आहे. तो व्ही म्हणजे पाच हा आकडा देखील रोमन अंकांमध्ये लिहिलेला आहे. तर रोमन अंक शिकताना सर्वात आधी आपण तीन अंक तोंडपाठ करायचे असतात. त्यातला आहे एक, एक कसा लिहितात आय, पाच व्ही आणि दहा एक्स. तर एक आय, पाच व्ही आणि दहा एक्स हे तीन अंक लक्षात ठेवले की बाकीचे नंबर सहज लक्षात राहतात, वेगळे पाठ करावे लागत नाहीत. तर हे तीन नंबर तुम्ही लक्षात ठेवा, I, V आणि एक्स. तर आपण हे बाजूला लिहून ठेवलेत. आता आपण एक एक अंक बघूया. एक कसा लिहिणार आपण, आय. दोन कसा लिहायचा? रोमन अंकांमधली एक गंमत म्हणजे तुम्ही एकच अंक पुन्हा पुन्हा लिहू शकता. म्हणजे हा दोन लिहिताना डबल I लिहिला की झाला तुमचा दोन. तीन लिहिताना कसा लिहायचा आहे, तीन वेळा मी हा आय लिहिला की झाला तीन. पण नियम असा आहे की तुम्ही हा अंक रिपीट करताना फार फार तर तीन वेळा रिपीट करू शकता, त्याच्या पुढे रिपीट करू शकत नाही. दोनदा किंवा तीनदा तुम्ही एक अंक पुन्हा पुन्हा सलग लिहू शकता. त्यातही दुसरा नियम काय आहे, तुम्ही I repeat करू शकता लिहिताना, एक्स रिपीट करू शकता, व्ही हा रिपीट करता येत नाही, फक्त आय आणि एक्स रिपीट करता येतो. आता चार कसा लिहायचा, आता हे तर आपण चार वेळा लिहू शकत नाही, बरोबर. पाच कसा लिहिणार, व्ही. आता ह्यातला पुढचा नियम जो सर्वात महत्त्वाचा नियम आहे रोमन अंक शिकताना, तो म्हणजे समजा मी एका एखाद्या अंकाच्या उजव्या बाजूला एक अंक लिहिला तर याचा अर्थ होतो की दोघांची बेरीज होते. आता व्ही म्हणजे काय, पाच, आय म्हणजे काय, एक, पाच आणि एक सहा, म्हणजे व्ही आय म्हणजे काय झालं, सहा झालं. पण ते जर मी एखाद्या अंकाच्या डाव्या बाजूला म्हणजे लेफ्ट साईडला जर तो अंक लिहिला तर याचा अर्थ होतो की व्ही मधून एक वजा होतोय. ठीक आहे, म्हणजेच काय झालं इथे पाच मधून आय म्हणजे एक वजा झाला आणि काय मिळालं आपल्याला चार. मग चार आपण लिहिणार कसा? आय आणि व्ही. हे खूप हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही जर हे लक्षात हे तुम्हाला जर कळलं की चार कसा आला आणि सहा कसा आला तर याच्याच बेसिसवरती तुम्हाला चौदा, सोळा, छत्तीस, चौतीस, चौऱ्याहत्तर, शहात्तर असे सगळे अंक लिहिता येऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे की जर अंका जर अंकाच्या उजव्या बाजूला अंक लिहिला तर त्या दोघांची बेरीज होते आणि जर लहान अंक ह्याच्या मागे लिहिला असेल म्हणजे डाव्या बाजूला लिहिला असेल तर त्यांची वजाबाकी होते. ठीक आहे, आता सहा तर आपल्याला मिळाला. सहा कसा आला? पाच अधिक एक. हा कसा आला? पाच वजा एक ने आला. पाच अधिक एक म्हणजे काय? व्ही आला आणि आय आला. सहा झाला तयार. आता सात, पाच अधिक दोन कसा लिहिणार? व्ही आणि डबल I. सात कसा आला? V I I. आठ कसा लिहायचा? आठ म्हणजे काय? पाच अधिक तीन, बरोबर. व्ही आहे, तीन कसा लिहितो आपण? तीन वेळा आय लिहून. आहे की नाही सोपं? आता आपण नऊ बघूया कसा लिहायचा. आता नऊ लिहिण्याच्या अगोदर तुम्हाला मी दहा सांगते. दहा कसा लिहायचा असतो? Capital X. रोमन अंक हे कॅपिटल मध्ये लिहायचे असतात, अगदी स्पष्टपणे लिहायचे. तुम्हाला अशी तुमच्या वहीमध्ये अशी लाईन असते, बरोबर, त्याला एकदम टच करून, असं नाही की तिला रांग आहे तुमचा एक असा काहीतरी आला, अजिबात नाही. तुमचं लिहिणं गणितामध्ये नीटनेटकं पाहिजे, जेणेकरून जो पण तुमचं गणित वाचेल त्याला ते व्यवस्थित समजलं पाहिजे. तुम्ही रिवाइज कराल तर तुम्हालाही ते नीट कळलं पाहिजे. आता नाईन, नाईन कसा लिहायचा? तर नऊ म्हणजे दहा वजा एक. आपला नियम माहिती आहे. जर मी ह्या एक्सच्या डाव्या बाजूला आय लिहिला तर याचा अर्थ काय होणार? दहा वजा एक म्हणजे आपल्याला काय मिळणार? नऊ. समजलं? म्हणजेच नऊ कसं लिहिणार आपण? I x, म्हणजे एक्स मधून आय वजा केला की आपल्याला नाईन मिळणार. अकरा म्हणजे काय? दहा अधिक एक. आपल्याकडे दहा आहे, एक कसं लिहितो आपण? I x I म्हणजे अकरा. रोमन अंक आणि आपल्या नेहमीचे जे डेसिमल किंवा दशमान पद्धतीने लिहिले जाणारे जे अंक आहेत ह्यात मुख्य फरक असा की समजा मला चौतीस लिहायचे असतील तर ह्या तीनची जी Place value आहे किंवा स्थानिक किंमत आपण ज्याला म्हणतो ती किती आहे? तीस आहे. आपल्याला स्पेशल इथे तीनशे तीस लिहून दाखवावं लागत नाही, आपल्याला तीस लिहावं लागतं का नाही. मी जर दशक स्थानावरती तीन लिहिते याचा अर्थ तीस होतो, तीस अधिक चार चौतीस. पण रोमन अंकामध्ये असं नसतं, रोमन अंकामध्ये बेरीज होत जाते, म्हणून एक्स अधिक आय म्हणजे अकरा. बारा कसा लिहिणार? दहा अधिक दोन बारा, एक्स I I. तेरा पण त्याच पद्धतीने आपल्याकडे तीन, म्हणून तुम्हाला मी बोलले चार आणि सहा लक्षात घ्या आणि एक ते दहा अंक तुम्हाला सांगितले त्या पद्धतीने लक्षात ठेवा. मग पुढचे सगळे जे अंक आहेत शंभर हजार पर्यंत जितके पण अंक आहेत ते याच पद्धतीने वाढत जातात. तीन कसा लिहिणार मी? Triple I, very good. आता चौदा कसा लिहिणार? चार आठवतोय कसा लिहिला आपण मगाशी?
एक्स अधिक I V म्हणजेच व्ही वजा आय म्हणजे चार आणि दहा अधिक चार म्हणजे चौदा. पंधरा कसं लिहिणार? दहा अधिक पाच. आपल्याकडे दहा आहे, आपल्याकडे पाच आहे, झाला पंधरा. सोपं आहे ना? बेरीज करत जायचं. ही फोड फक्त मी तुम्हाला समजण्यासाठी करत आहे, ही फोड तुम्ही लिहिण्याची गरज नाहीये. तुम्ही सरळ पंधरा अंकाचा रोमन अंक विचारला की एक्स व्ही लिहिला तरी चालणार आहे. सोळा म्हणजे काय? दहा अधिक सहा. दहा कसा लिहिणार? एक्स. आणि आपण सिक्स कसा लिहितो? व्ही आय, बरोबर? म्हणजे आपल्याला ऍडिशन लिहिण्याची गरज नाहीये, तुम्हाला फक्त समजवत होते. तर आपण लिहिणार कसा हा आकडा? असा लिहिणार. आता सतरा, दहा अधिक सात, सात कसा लिहिला होता आपण? V I I. समजतंय? जर तुम्हाला हे, हे दोन आहे, दोन कळलं तर तुम्हाला सात लिहिता येणार, तीन माहिती असेल तर तुम्हाला आठ लिहिता येणार. ही गंमत आहे रोमन अंकांची. अठरा म्हणजे किती येणार? दहा अधिक आठ. आठ कसा लिहितो आपण? व्हीच्या पुढे तीन वेळा आय लिहून झाला हा दहा, हा आठ, त्यातून बनला आपला अठरा अंक. आता आपण नाईन्टीन म्हणजे एकोणीस कसा लिहिणार? दहा अधिक नऊ. दहा आहे एक्स आणि नऊ कसा लिहिला आपण मगाशी? I x. I x का आला? आता बघा ह्याची फोड कशी आहे, हा दहा वेगळा, हा नऊ वेगळा. आणि ट्वेंटी तर सगळ्यात सोपं. कसं लिहिणार तुम्ही सांगा? दहा अधिक दहा म्हणजे किती येणार? दहा आहे आपला एक्स, दुसरा एक आहे दहा, म्हणजे एक्स मिळून एक्स डबल एक्स, म्हणजे आपण वीस कसा लिहिणार? डबल एक्स. आहे की नाही सोपं? जर तुम्ही पाचवीला असाल तर आपल्याला फक्त एक ते वीस एवढेच अंक शिकायचे आहेत. पण तुम्हाला गंमत म्हणून किंवा हौस म्हणून अजून अजून अंक शिकायचे असतील तर तुम्हाला मी सांगते, पन्नासला लिहितात एल आणि शंभरला लिहितात सी. ठीक आहे. समजा मला तेहतीस लिहायचे असेल, थर्टी थ्री, तर थर्टी थ्री म्हणजे काय झालं? तीस अधिक तीन. आता मी तीस कसा लिहिणार? सिम्पल ना, दहा अधिक दहा अधिक दहा म्हणजे ट्रिपल एक्स झाले. तीन कसा लिहितो आपण? ट्रिपल I. झाला माझा तेहतीस आकडा. सोपं आहे ना? सोपं आहे. समजा मला छप्पन लिहायचे असतील, आता माझ्याकडे पन्नास तर आहेत ऑलरेडी, एल लिहिले, सहा किती असतात? व्ही आय. हा झाला माझा छप्पन हा आकडा. असेच तुम्ही शंभर पर्यंत जितके आकडे जमतील तितके तुम्ही लिहून स्वतः चेक करू शकता. आता मगाशी आपण गेटवे ऑफ इंडियाचा जो आकडा बघितला तो होता M C M X I. म्हणजे काय, तर तो किंग जॉर्ज जो होता तो एकोणीसशे अकरा मध्ये भारत भेटीवरती आला होता. आता ह्यातून हे कसं आलं, तर हजारला लिहितात एम, आणि शंभरला लिहितात सी. तर बघा, हजारसाठी मी काय लिहिला? एम लिहिला. हजार अधिक नऊशे. नऊशे कसं मिळणार मला? हजार मधून नऊशे शंभर घालवलं तर मला नऊशे मिळणार. म्हणजे मी सी कुठे लिहिणार? डाव्या बाजूला, बरोबर. सी एम लिहिला तर ह्याचा अर्थ काय होणार? नऊशे. मी इथे सी एम लिहिला एक हजार नऊशे आणि ह्या एक्स आय म्हणजे अकरा. आला एकोणीसशे अकरा. आता आपल्याला समजलं आहे की रोमन अंक कसे लिहायचे असतात. तरी तुम्हाला काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम वाटत असेल, समजलं नसेल तर मला कमेंट्समधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you.